बघा एका रकमेचे अठरा वर्षात दुप्पट पैसे झाले तर सरळ व्याजाचा दर किती सर लेकरांनो प्रश्न कोणताही असू प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा प्रश्न सर्च करा लगेच सापडतो तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्व प्रश्न हे ऑलरेडी अवेलेबल आहेत तुमच्या अगोदरच्या कोणत्या तरी परीक्षार्थ्यानं ते विचारलेले असतात जे प्रश्न नाही सापडत बिंदास्त विचारा प्रस्तुत प्रश्न लक्षात घ्या प्रस्तुत प्रश्न सोडवण्यासाठी एक सूत्र आहे जसं की पट वजा आणि याला भागीला प्रश्नामध्ये अठरा वर्षात ही मुदत दर्शवली का नाही हे सूत्र असत गोळ्या औषधासारखं काम करणार एखादी आम्हाला बिमारी झाली किंवा काही व्यथा झाली डॉक्टर कडे जातो आम्ही औषध उपचार केल्याच्या नंतर ट्रीटमेंट घेतल्यानंतर घेतल्यानंतर गोळ्या औषधी खाल्ल्यानंतर ती बिमारी नाही हो शोध हे गणित किचकट वाटतात डोकेदुखीचं कारण ठरतात याला काही सूत्र असतात बाकी काय हे सूत्र डोक्यामध्ये बसवले हो म्हणजे काय होते की लक्षात घ्या हे कौशल्य हे क्षमता तुमच्यामध्ये किंवा तुम्हाला जर प्रावीण्य प्राप्त एलिजिबिलिटी प्राप्त करायची या गोष्टी बाकी काय दुसऱ्याच्या लक्षात खुशालपणा शिका शंभर कंसामध्ये पट वजा एक छदस्थानी प्रश्नामध्ये दर्शवलेली मुदत मांडली म्हणजे आम्हाला व्याज दर सापडतो हे सूत्र पाठ करा अशी माझी आग्रहाची विनंती आता शंभर किती दुप्पट पैसे झाले म्हणजे पटीच्या ठिकाणी दुप्पट म्हणजे दोन सूत्र सांगते त्याप्रमाणे वजा एक छदस्थानी किती वर्षात अठरा वर्षात म्हणजे ही दर्शवलेली मुदत आता शंभर कंसामधील गोळा म्हणजे म्हणजे वजाबाकी एक छदस्थानी अठरा शंभर एक शंभर कंसातील एक शंभर सोबत गुणिला आहे छदस्थानी अठरा लेकरांनो हा भाग कसा जातो तर पाच पॉइंट पंचावन्न असा व्याजदर सरळ व्याजाचा दर किती पाच पॉइंट पंचावन्न टक्के अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल तुम्ही जर खरच कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल चॅनल अवश्य सबस्क्राईब करा बेल आयकॉनची घंटी याच्यासाठी दबा की मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं ही माऊलीची तळमळ म्हणून वाक्सर निमित्त म्हणून तुमच्या समोर उभे म्हणून हा वाक्सरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप ज्यामध्ये महाराष्ट्र भरातील तमाम जिल्ह्यातील मुलं आणि मुली दररोज असंख्य प्रश्न विविध जिल्ह्यातील मुली म्हणजे विविध प्रश्नपत्रिका आणि विविध प्रश्नपत्रिका म्हणजे विविध प्रश्न आले असं ज्यावेळेस होते त्यावेळेस यश अशा सरावामुळं संकलित सातत्यपूर्ण आणि सर्वक सरावामुळं तर गणिताची भीती दूर पडून जाते आणि यश सहज हस्तगत होते लक्षात घ्या तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा कॉम्पिटेटिव्ह ग्रुप ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावग ठरत नाही okay. काढणे ही माझी प्लेलिस्ट आवश्यक बघा त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करते